तोडू कधी बघा ही बघा काकडी तोडली. अरे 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 आली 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 आली. दोन्ही आता मला. सो हॅलो गाईस, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा vlog मध्ये.
So guys, hi guys, hi guys.
ये लवकर गाईस, चाललोय मल्यावर मल्यावर चाललोय मल्यावर.
म्हशी बघायला.
काकडी लावली, मिरची लावली, मोठी बाग आहे ती आपली. तीन आकडे सात बारा आहे, नाद नाही करायचा.
ओ भाई,
ओ भाई ती आहे ना कुठं नदी लागेल तिकडून, तिथून सगळा एरिया आपला आहे, नाद नाही करायचा कधी.
ती पण आपलेच आहे.
हे आता नवीन लावलं इथं, ते आता येईल
इथं
मग सोबत येत माई सांग तिकडे येते मम्मी. दहशत आहे आपल्या मामाची मुरबाडमधली. हा गाईज चला चाललोय आता मस्त.
आम्हाला आम्हाला इतकं जीव पटलंय ना त्याच्यामुळे. हा
चला आता जाऊ. Hello hello.
मळ्यावर जाऊ.
अरे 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 आली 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 आली. दोन्ही आता मला.
जा राणा लवकर.
पोरा क्रिकेट खेळतात गाईज, पोरा क्रिकेट खेळतात.
सो हाय गाईज.
तिथं कोणतरी चड्डा टाकल्यात गाईज वालाला, बघू शकता. चाललोय आता मल्यावर चाललोय.
हा, आमची सिसू आम्ही इथे सांडलो होतो त्या दिवशी.
न- नदी क्रॉसिंग आहे आता.
हे लावू जातील ना इथून.
चला आता आम्ही नदी क्रॉस केली. इकडं नदीतल्या जाम भरली वरती. चला आता जाऊ मल्यावर. मामाने लावले काकडी, अख्खं एरिया आहे आपली.
बघा गाईज काकडी बघा, तोडू का ती? बघा ही बघा काकडी तोडली. अशी काकडी पण धुवून खायला लागेल तिला. फवारणी बिवारणी केलेली असेल, लागायची वाटीतच. ट्रॅक्टरच आहे, ट्रॅक्टर इथं ठेवलाय. कुठे येते मोठ्या वा? इकडे पण मिरची आहे बघा, इकडे पण मिरची आहे, चारही बाजूला मिरची, मिरची ना मिरची. तिकडं बघा नुसता हिरवा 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 हिरवा. ऐकल का? नाद नाही करायचा आपला. किंवा तिकडं कोणतरी आहेत, मामा सानच येत वाटते, काहीतरी करायला घेतलंय. हे बघा पाईपलाईन काही आहे पद्धतशीर. कसं काहीच बघू शकता, मिरची लावली मिरची. आता हे बघ कशी सिस्टमॅटिक पद्धतशीर मिरची लावली. इकडं मग उकळलं म्हणजे काहीतरी लावायचे. चला जाऊ आता आपण हळूहळू कडक कडत. काहीच चालतो आता हळूहळू हळूहळू हळूहळू. हे बघा काकडी, काकडी भेटली मस्त आहे. अरे अरे इकडं पण आहे, इथं पण आहे बघा मिरची, इकडं पण मिरची. कसं मारलात बघा काहीच. ते तिकडं मामा सण उभी आहेत. सगळा हिरवा हिरवा आहे काहीच बघा कसा. तर गाईज फवारणी चालू आहे बघा.
काय काकडी खातो, काकडी खातो, काकडी भारी एक नंबर, मला लागते काकडी. चला काय आता घरी जातो, खूप वेळ झाला, जातो घरी आता. vlog इथेच एंड करतो, बाय.